नमस्कार, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण boat neck म्हणजे बंद गला कसा वर्कसाठी माप घ्यायचं हे बघणार आहोत. त्याच्यासाठी पहिला आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. आता हा ब्लाऊज आहे, शोल्डर ते इथे तेरा इंच प्लस एक इंच, म्हणजे जेवढी उंची असेल त्याच्यात एक इंच एक्स्ट्रा टाकायचा. हे बघा चौदा इंच. आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डरसाठी आपल्याला कस्टमरची म्हणजे कस्टमरचा माप घ्यायचा, शोल्डर टू शोल्डर. आपल्याला शोल्डर टू शोल्डर माप घ्यायचं आहे. हे बघा हा शोल्डर आहे, शोल्डर टू शोल्डर सोळा येते, बरोबर पकडायचं आणि शोल्डर टू शोल्डर माप घ्यायचा, सोळा येते. बघा हे बघा आपलं सोळा इंच आले. सोळा इंच अर्धा घ्यायचा आठ इंच आणि त्याच्यामध्ये प्लस अर्धा इंच वाढवायचा मुंड्यासाठी. जर समजा आपल्याला तसं जमलं नाही ना तर आपण चेस्टच्या हिशोबाने पण घेऊ शकतो. सव्वीस अठ्ठावीस चेस्ट असेल ना तर साडेसात आठ असं घ्यायचा आणि त्याच्या पुढे thirty two thirty thirty four असे असेल ना तर आठ साडेआठपर्यंत घेऊ शकतो आणि त्याच्या पुढे नऊ साडेनऊपर्यंत घेऊ शकतो.
तीन इंचचा शोल्डर सोडायचा, मग किती पण असू दे, समजा आठ असू दे साडेआठ असू दे, तर तीन इंचचा सो शोल्डर सोडायचा आणि उरलेला आहे तो आपल्याला रुंदी ठेवायची गळ्याची. आणि इथून तू आपल्यावर असते किती तुम्हाला इंच पाहिजे, तर मी अडीच ठेवते, अडीच ठेवला. इथे पण तीन इंचच लावायचा, तीन नाही तर साडेतीन. मी साडेतीन लावला आणि हा हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करून घ्यायचा. आता याच्यात आपण सर्कल बनवून घ्यायचा. हा झाला आपला boat neck. आता आपल्या म मध्ये समजा काय टाकायचं असेल, म्हणजे प्रिंट टाकायचे किंवा बटरफ्लाय बनवायचा आहे, तो किती इंचमध्ये बसवायचा हे आता आपण बघूया. हा बघा, हा मधला भाग घ्यायचा, हा सोडायचा, हा सोडायचा, कारण ते फिटिंगमध्ये जाते. हा एवढा भाग आहे तो फिटिंगमध्ये जातो आणि एवढा दिसण्यात येत नाही, म्हणजे आपल्याला ह्या एवढ्याच पाठीत आपल्याला कुठली पण डी वर्क असतो ना तो बसवायचा असतो. म्हणजे साडेचार नऊ आहे त्याचा अर्धा साडेचार. हे बघा तो इथे टाकून घ्यायचा. आता कोणती पण डिझाईन असू दे ते आपण या एवढ्या भागात म्हणजे मोरपी आपण मोरपंखाचं बनवतो ते, नाही तर दुसरी कुठली डिझाईन ती समजा पूर्णच आपल्याला बनवायची असली ना तर आपल्याला शोल्डर सोडायचा आणि मग टाकून घ्यायची. हे बघा आता हे छापून घ्यायचं. हे बघा आता छापून घेऊया. बरोबर मधला पॉइंटच पकडून तो छापून घ्यायचा. हे बघ हा आपला आता आपल्याला वर्क येईल ते या याच्यातच करायचं आहे. आणि याला स्टिचिंग करताना अर्धा इंच सोडायची गरज नाही आहे. आपण इथून पण वर्क करू शकतो, इथून पण वर्क करू शकतो. जी आपण त्या नॉर्मल गळ्यामध्ये कसं अर्धा इंच सोडून शोल्डर करतो ना, त्याला गर याला तशी गरज नाही आहे. आपण जिथून मार्क केले ना तिथून आपण डबल स्टिच करून वर्क करू शकतो. आणि मग या भागात आपण मोरपंख बल ब म्हणजे बोला, बटरफ्लाय बोला, म्हणजे कोणती डिझाईन असेल ती बनवू शकतो. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.